नमस्कार मित्र, कसे आहात? आज आहे भाऊबीज, भाऊबीज गुरुवार, दिनांक 23/10/2025. सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा. आपण आज टिटवाळा रेल्वे स्टेशनवर आलो. टिटवाळ्याला आज आपण फिरणार आहोत भाऊबीजेनिमित्त. टिटवाळ्यालाच माझी बहीण राहते, तिकडे आपण आज भाऊबीजनिमित्त आलेलो आहोत. तर आता हे रेल्वे स्टेशन परिसर आहे. त्या परिसरात <clears throat> कोंडीयुक्त परिसर आहे हा. तर तो हे बघा, टांगा पण आपल्याला दिसतोय. टांगे पण आता कमी होत चाललेत तसे फार. टिटवाळा, ठाणा अशा काही ठिकाणी, कल्याण अशा काही ठिकाणी दिसत असावे. आता आपण रिक्षाने चाललो आहे <clears throat> थेट गणपती सिद्धिविनायक मंदिर टिटवाळा येथे. आणि हा इथे आम्ही पूर्वी चालत जायचो लहानपणी. आता मोठे झालो, आता रिक्षाने जातो. लहानपणी आम्ही चालत अक्षरशः इथनं एक शॉर्टकट होता त्याचा, तो आता बदललाच आहे पूर्णपणे. आणि आता असं कॉन्क्रिटीकरण झालं आहे. आणि आता आपण रिक्षाने चाललो आहे पहिल्यांदा सिद्धिविनायक टिटवाळा मंदिर, महागणपती मंदिर टिटवाळा इथे दर्शनाला. माणशी 10 रुपये तिकीट आहे रिक्षा भाडं घेतात आणि आपल्याला मंदिरापाशी सोडण्यात येईल. आता टिटवाळा खूपच बदललेला आहे. बघा, पटेल मार्ट वगैरे मोठमोठी दुकानं निघालेली आहेत. बॅकग्राऊंडला तुम्हाला फटाक्यांचे पण आवाज येतील. आणि आपण आता मंदिरापाशी पोहोचत आहोत हळूहळू. हे बघा, अशी कॉन्क्रिटीकरण झालं आहे, दुकानं पूर्वीची काही आहे तिकडे. टिटवाळाही बदलत चाललं आहे. मोठमोठे कॉम्प्लेक्स इथे उभे राहत आहेत. हे बघा, पटेल मार्ट, पटेल मार्ट तिथनं आपण चाललेलो आहोत. सकाळची वेळ आहे, 8, 8:15 झालेलं आहे आणि आपण चाललो आहे गणपती मंदिराकडे. चालत आपण अर्धा तासात पोचू शकू त्यातल्या त्यात, रिक्षाने एक 10-1 मिनिटे.
आणि आपण आता आलेलो आहोत गणपती मंदिराकडे. आज तशी भाऊबीजेला सकाळी सकाळी गर्दी कमी आहे, तुरळक अशी गर्दी आहे.
नाही नाही ते
तेव्हा इथे असं पार्किंग सुविधा वगैरे त्यांनी केलेली आहे. पुढे तलावामध्ये बोटिंग बिटिंग चालतं, पण सकाळी ते बंद असतं. आणि आता आपण प्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत गणपती मंदिराच्या. हे बघा, इकडे अशी बरीचशी दुकानं आहेत मंदिरापाशी, हार बीर. आता मंदिरामध्ये काही मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मी काही तो नेत नाही, मी खिशात ठेवतो आहे. तर तुम्हाला प्रवेशद्वारापर्यंत दाखवतो. त्याच्यानंतर मोबाईल आतमध्ये बंद ठेवावा असं लिहिलेलं आहे, आपण त्याचं पालन करणार आहोत. हे सगळं भरलेलं असतं, पण आज भाऊबीज सकाळ, सगळे भाऊ आज बिझी असल्यामुळे आणि बहिणी बिझी असल्यामुळे गर्दी तशी कमी आहे. गणपती मंदिराच्या वर पण आपण जाऊ शकतो, वरनंही गणपतीचं दर्शन घेऊ शकतो, बसू शकतो. बसायला मस्तपैकी जागा आहे, बसू शकतो तिकडे. आणि हे गणपतीच्या वरती पहिल्या माळ्यावर आपण आलेलो आहोत. हे बघा, हा तलाव जो आहे इथे बोटिंग वगैरे चालतं, पण आता सकाळी ते बंद आहे. हे बघा, कृपया शांतता राखा, मंदिराचं पावित्र्य राखा असं लिहिलेलं आहे. हे बघा, असा परिसर वरचा आहे गणपती मंदिराच्या वरचा. आता आपण खाली जाऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हे बघा, आणि इकडनं आपण आता खाली उतरणार आहोत. गणपतीच्या जवळच असं एक प्रदर्शन नेहमी भरलेलं असतं, जिथे बऱ्याच वस्तू विकल्या जातात. हे बघा, गणपती मंदिर, आपण गणपती मूर्ती लांबनच बघतोय. असा आकाशकंदील वगैरे आज आहे दिवाळीनिमित्त. सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. आज आपण आलो टिटवाळ्याला. Parag Patwardhan चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही बघा, ही विहीर पण आहे. इथे पूर्वी कासव पण होती, आता आहेत की नाही माहीत नाही, मी नाही बघितलं आज. आणि हा आजूबाजूचा मंदिराचा जो परिसर आहे तिथनं आपण आता या प्रदर्शनात आलेलो आहोत. इथे बऱ्याच गोष्टी मिळतात, विकल्या जातात. मूर्त्या बिडत्या, पोथ्या, लहान मुलांसाठी खेळणी, किचेन, हातातलं ब्रेसलेट, असं बरंच काही विकलं जातं.
आम्ही इथे आलो 4-5 वेळा, 5-6 वेळा आलेलो. इथे वरती पण एक हॉटेल आहे खाण्याचं, उघडलेलं आहे. तिकडे तुम्ही खाऊ शकता. मंदिराच्या आसपासही खाण्याची हॉटेलची दुकानं आहेत. तिथे आम्ही लहानपणापासून आलेलो. श्री स्वामी समर्थ. हे बघा, असं छान छान असे अंगठ्या, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मूर्त्या आपल्याला बघायला मिळतात. आपण त्या खरेदी करू शकतो. हे बघा, फुलाची दुकानं इथे एवढी आहेत. आणि आता आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. हा मंदिराचा परिसर आहे, जुनाच असा, पण कॉन्क्रिटीकरण केलेला आहे. आणि आता आपण मागे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात चाललोय. विठ्ठल रुक्मिणी मंदिर. आणि असा हार घेतलेला आहे. आज मी माझ्या फॅमिलीबरोबर आहे, प्रद्युम्न आणि भैरवी, सोनू. सकाळी आत्ता दुकानं बंदच आहेत, पण हॉटेल वगैरे चालू आहेत. हे बघा, विठ्ठल रुक्मिणी मंदिर. इथे आम्ही लहानपणापासून आणि आत्ताही येतोच आहोत. हे बघा, हा रस्ताही कॉन्क्रिटीकरणासाठी खोदलेला आहे. आणि आत्ता आम्ही विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या बाजूला एक हॉटेल आहे, तिथे आत्ता नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. मी घेतला आहे मिसळ 2 पाव, प्रद्युम्नाने घेतला आहे 2 वडापाव आणि सोनूने घेतला आहे समोसा. आता आम्ही निघालो आहोत भाऊबीजेकरता. Back to pavilion. Ganpati दर्शन झालेले आहे. आभार गणपतीचे. हे बघा, हे अशी मंदिराच्या आजूबाजूला दुकानं आहेत छोटी छोटी, भाजी बिजी असं काय काय काय, फुलं, वडापाव सगळं काही विकलं जातं. संध्याकाळी पण इथे चिकार गर्दी असते, त्यामुळे कमी गर्दीत आज माझं. हे बघा, काळू नदी. हो हो मित्रांनो, काळू नदी.
हो हो मित्रांनो, काळू नदी. आत्ता सकाळचे आणि ते 10:30-11 झाले.
नमस्कार मित्र हो, तर आपण आत्ता आहोत टिटवाळ्याच्या काळू नदीवर. हो हो मित्र हो, काळू नदी, काळू नदी मित्र हो, मागच्या बघा बॅक साईडला आहे काळू नदी. इथपर्यंत पाणी आलेलं असतं मित्रांनो.
आणि आम्ही नदीवर निर्माल्य सोडायला म्हणून आलेलो टू व्हीलरवर. त्यानंतर ठरवलं चला पुढे पण जाऊया. जाता जाता दिसला तर काय, समृद्धी महामार्ग. हो हो मित्रांनो, समृद्धी महामार्ग. आता असंच चाललो आहे, तिथेच टू व्हीलर लावली आहे आणि आता असं चालत चालत आम्ही थोडे वर जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आम्ही वर आलेलो आहोत. इथे गाड्या सुसाट पळताना दिसत आहेत आपल्याला.
विचार बाबांना विचार हे.
ते बघा, काही मोठमोठे अगडबंब गाड्या जात आहेत आणि सुंदर असं वातावरण आहे.
कॉल चालू.
असं लांबनं डोंगरी मस्त दिसत आहेत,
काय पण
हे तुझा मॅप दिलेला आहे.
हिरवाई छान होती.
मित्रांनो, आपल्या मागे आहे समृद्धी महामार्ग. बघा मित्रांनो, समृद्धी महामार्ग आपल्या मागे आहे.
तर आपण बघितलं समृद्धी महामार्ग आणि आता रेल्वे क्रॉसिंगला आम्ही थांबलेलो आहोत, कारण उपनगरीय रेल्वे आपली जाताना दिसते, त्यामुळे थांबणे गरजेचे आहे. कारण काही ठिकाणी असे रेल्वे फाटक अजूनही आहे, त्यामुळे आम्हाला थांबावे लागले. आणि आता थोड्याच वेळात आक्रमण होईल आणि इकडच्या गाड्या तिकडे आणि तिकडच्या गाड्या इकडे. हे बघा, रेल्वे फाटक उघडलेले आहे.
जाऊन दे त्यांना, आक्रमण करून
आणि आता आम्ही जरा थांबून नंतर निघणार आहोत. आधी ज्यांना जायचं आहे त्यांना जाऊन दे,
कळत नाही गावात एवढ्या चांगल्या गाड्या काय मरवायला आणले.
आपण नंतर निघू.
ही टाटाची एवढी चांगली गाडी,
ते बाहेर ना आलेत ना.
मला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ही तर विनायकचीच गाडी आहे. समोर तर सिम्बॉलच आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.